नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. शरद पवार गद्दार असल्याचं वक्तव्य करणाऱ्या अनंत गीतेंना त्यांच्या वक्तव्याची आठवण करून द्या, रामदासभाई कदम. उबाठा युवसेनेच्या जिल्हाधिकाऱ्यांना तडीपारीची नोटीस. सुनीलजी तटकरे यांच्या प्रचाराचा नारळ वाढवून खेडमध्ये प्रचाराला सुरुवात. राष्ट्रवादीच्या जिल्हा सरचिटणीस जलाल राजपूरकर यांच्यावर जीवघेणा हल्ला. एकीकडे तापमानाचा पारा वाढत असताना दुसरीकडे लोकसभा निवडणुकीचा प्रचार थंडच. वेरळ येथे दोन वेगवेगळ्या अपघातात एक ठार तर दोन जखमी. सविस्तर वृत्त. शरद पवारांनी काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसून स्वतःचा पक्ष उभारला, हा कधीही आमचा बाप आणि नेता होऊ शकत नाही, असं वक्तव्य माजी खासदार अनंत गीते यांनी रायगडमधील सभेत केल्याची त्यांना आठवण करून द्या, असं मत शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. रायगड लोकसभा मतदारसंघात सध्या जिल्हा परिषद गट निहाय प्रचार सभांचं आयोजन करण्यात येत आहे. शनिवारी सायंकाळी पार पडलेल्या सभेसाठी उपस्थित असताना ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांनी रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे हे एकतर्फी निवडून येणार असून त्यांच्या समोर मजबूत असा उमेदवार नसल्याचं सांगितलं. विकासाच्या नावाने भोपळा असणाऱ्या अनंत गीते यांना समाजाने अनेक वेळा निवडून दिलं, मात्र त्यांनी समाजासाठी देखील काही केलं नसल्याचं सांगत त्यांचा चांगलाच समाचार घेतला. यावेळी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे देखील उपस्थित होते. पाहूया नेमकं काय म्हणाले शिवसेना नेते रामदासभाई कदम.
तर लढाईमध्ये मजा आली असती. पण आता जे चाललं आहे ते फक्त शंभर टक्के सुनील तटकरेंच्या बाजूनच सगळी हवा आहे. कुठलाही अनंत गीते हा माणूस कुचकामी आहे, कुठल्याही अँगलनी लोक त्याला स्वीकारणार नाहीत. कुणबी समाजाने अनेक वेळेला त्याला संधी दिली, समाजासाठी देखील या लोक ह्या माणसांनी काही केलं नाही. विकासाच्या नावानं भोपळा आहे.
आणि फक्त निवडणूक आली की याचा थोडा दिसतं, म्हणजे चेहरा दिसतो याचा. निवडणुकीशिवाय हा कोकणामध्ये कधीच दिसत नाही. वैशिष्ट्य असं आहे, याच माणसाने रायगडमध्ये सुरुवात केली होती बंडाची, की शरद पवार आमचा बाप होऊ शकत नाही, आमचा नेता होऊ शकत नाही, काँग्रेसच्या पार्टीमध्ये खंजीर खुपसून यांनी याचा पक्ष उभा केलेला आहे, हा गद्दार आहे, हा गद्दार महागद्दार आहे. हे वक्तव्य आनंद गीतेनेच केलं होतं. त्याची आठवण त्याला करून द्या. मग आता गद्दारीचा बाप तू आहेस का, महागद्दार तू आहेस का? त्यांच्या हातासोबत खाली का काम करतोस तू आता? तो ज्याला गुण नाही, जो लोटासारखा फिरतो फक्त, अशा माणसाला कोकणातला माणूस थारा देणार नाही. कुचकामी आहे, विकासाच्या नावानं काही नाही. सहा सात वेळा निवडून आला, तीन वेळा मंत्री झाला, एखादा उद्योग नाही, समाजाची पन्नास शंभर मुलं कामाला लावली नाही. आणि म्हणून आता समाज समाजा विषय देखील संपलेला आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन, आनंद गीतेचा डिपॉझिट शंभर टक्के झाला, याला कोणी उभं करणार नाही. त्याच्या सभा आपण पाहिल्या आहेत तर शंभर आणि दीडशे लोकांपेक्षा लोक जास्त नसतात ते मिटिंगला त्यांच्या. ती पण पन्नास लोक पाच सात गाड्यामधून घेऊन जातात ते. अशी आज अवस्था आहे. लोकांनी त्याला नाकारलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये तर पडलेलं आहे, पण आता आनंद गीतेचा डिपॉझिट घालवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. तटकरे साहेबांना मी विनंती केलेली आहे.
रायगड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार श्री सुनीलजी तटकरे यांची प्रचार फेरी आमदार योगेशदादा कदम यांच्या नियोजनाखाली आज शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता श्री सिद्धिविनायक मंदिर सोनाराळी खेड येथून प्रचार रॅलीचा नारळ वाढवून सुरुवात करण्यात आली. तरी सर्व महायुतीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, रंगाशेठ माने, भाजप शहर प्रमुख अनिकेत कानडे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष इम्तियाज खोत, मनसे शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, आर पी I Sushant Sakpal, Dipendra Jadhav, Satish उर्फ पप्पू चिकणे, मिनार चिखले, स्वप्नील सैतवडेकर, राजेश बुटाला, माधवी बुटाला, प्रेमल चिखले, तुषार सापटे, अजय माने, नूतन सावंत, कल्पना पाटणे, श्रवण बुटाला, भैया पाटणे, पराग बांदिवडेकर, बुवा शिंदे, उर्मिला शेटे पाटणे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. आज दापोली तालुक्यातील केळशी येथे जनतेच्या प्रचंड प्रतिसादात महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनीलजी तटकरे यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. या सभेत महायुतीच्या सर्व घटक पक्षातील नेते मंडळी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमताने आश्वासित केलं की जास्तीत जास्त मताधिक्याने तटकरे साहेबांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूया आणि त्यांना संसदेत पाठवून विकासाच्या वाटचालीत आपलं बहुमूल्य योगदान देऊया.
दरम्यान उपस्थित सर्वांशी संवाद साधला आणि दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांच्यासह इतर मान्यवरांनी देखील या सभेदरम्यान उपस्थितांना मार्गदर्शन करून मतदान करण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी शिवसेना नेते रामदासभाई कदम, माजी आमदार सूर्यकांत दळवी, माजी आमदार अशोक पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे आणि घटक पक्षाचे इतर पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे यांना तडीपारीची नोटीस देण्यात आली आहे. याची सुनावणी खेडच्या प्रांताधिकाऱ्यांसमोर होणार असून त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी मुदत देण्यात येणार असल्याचं समजतंय. अजिंक्य मोरे यांच्यावर विविध प्रकारचे सात गुन्हे दाखल झालेले असून त्यामध्ये एसीबी अधिकारी यांच्या विरोधात प्रक्षोभक भाषण आणि घोषणा, तसेच शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यावेळी घोषणाबाजी देखील केल्याने ते चर्चेत आले होते. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्यावर तडीपारीची कारवाई झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून नाराजी व्यक्त करण्यात येते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस जलालभाई राजपूरकर यांच्यावर शनिवारी सकाळी जीवघेणा हल्ला झाला. या संदर्भात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून खेड पोलीस अधिक तपास करत आहेत. खेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आणि खेड जेसीआय या सामाजिक संस्थेचे माजी अध्यक्ष जलालभाई राजपूरकर यांच्यावर शनिवारी सकाळी जीवघेणा हल्ला करण्यात आला. इको कारमधून आलेल्या अज्ञातांनी त्यांच्यावर हल्ला केल्याची माहिती समोर येत असून खेड पोलीस स्थानकात याविषयी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खेड पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
वरून जात असताना पिकनिक पॉईंटच्या जवळ गेल्यानंतर माझ्या पिकनिक पॉईंटमध्ये एक इको गाडी खाली मला उभी असलेली दिसली. इको गाडीमध्ये एक ब शेजारी एक व्यक्ती अशी संशयास्पद त्या ठिकाणी दिसल्यानंतर मी गा माझी गाडी खाली घेतली, पिकनिक पॉईंटमध्ये गेलो आणि सदर व्यक्तीला विचारणा केलं की आपण या ठिकाणी काय करताय, तर व्यक्ती काही बोलायला तयार नाही. तेवढ्यात त्याच्या हातामध्ये ग्लास होता दारू, त्यामध्ये थोडंसं मद्यपान करत असावं, जास्त प्रमाणात मद्यपान केलेलं होतं. तर मी त्या व्यक्तीला बाहेर निघण्यासाठी जोरात बोलल्यानंतर त्याचे चार सहकारी जोरात धावत येऊन माझ्यावरती त्यांनी मारण्याला सुरुवात केली. या ठिकाणी जोरदार हल्ला केला माझ्यावरती, हात प्रहार केला आणि थोडं
कशाने तुम्हाला मारहाण करण्यात आली?
हाताने, लाताकाट्याने?
नाही, हात हाताने हातानेच मारण्यात हाताने मारण्यात येत होतं आणि फक्त तो सांगत होता की टॉमी काढ, सळी काढ, पाना घे गाडीतून असं.
हा हल्ला कशातून झाला असेल? हा जस्ट असं बोलता बोलता त्याला त्यांना तुम्ही हटकले जागेत बसण्यावरून त्याच्यामुळे झाला असेल की राजकीय द्वेषापोटी झाला असेल की तुम्ही सामाजिक कार्यात बरेच जो उपोषण करता त्याच्या त्याच्या द्वेषापोटी कोणीतरी केला असेल? काय मत आहे तुमचं याच्यावर?
मी त्या ठिकाणी असलेल्या एका व्यक्तीला विचार नाही केला व चार व्यक्ती दडून बसलेल्या दामून धावत येऊन खाली जेटीवरती असून तिकडून धावत आले आणि चौघांनी माझ्यावरती हल्ला केला. हा हल्ला का झाला, कशामुळे झाला हे मलाही त्याचं संभ्रमात आहे. जे मला जे मारहाण झाली त्याचा जे काय हल्ला झाला त्याची मी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. खेड पोलीस ठाण्याने रितसर त्या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. त्यांची तपास यंत्रणा चालू आहे. हा हल्ला कशामुळे झाला, कोणी केला हे तपास यंत्रणा माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या सद्बुद्धीप्रमाणे ती तपास यंत्रणा योग्य प्रकारे काम करून त्याचा छडा लावेल याची मला याचा मला विश्वास आहे.
एकीकडे तापमानाचा पारा वाढत असताना दुसरीकडे लोकसभा निवडणुकीचा प्रचार थंडच आहे. उन्हाळ्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना प्रचारासाठी बाहेर पडावं लागत असल्याने ते घामाघूम झाले आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी पाच रोजी सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. मात्र अद्याप या दोन्ही मतदारसंघातील प्रचार रंगलेला नाही, कारण प्रचारकांना वाढत्या उन्हाच्या झळा सोसाव्या लागतायत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात यावेळी प्रथमच कमळ विरुद्ध मशाल अशी सरळ लढत रंगणार आहे. शिवसेना उबाठा गटाचे खासदार विनायक राऊत यांच्या विरुद्ध माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यामध्ये संघर्ष पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही निवडणूक नारायण राणेंसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला रायगड रत्नागिरी लोकसभा आणि मतदारसंघात खासदार सुनील तटकरे विरुद्ध शिवसेना उबाठाचे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्यामध्ये कडवी टक्कर पाहायला मिळते. त्यामुळे दोन्ही मतदारसंघात तुल्यबळ लढती आहेत. या लढतीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ येथे शुक्रवारी दुपारी झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर दोन महिलांना किरकोळ दुखापत झाली. शुक्रवारी दुपारी मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ येथे दोन वेगवेगळे अपघात झाले. याबाबत सविस्तर माहिती अशी: वेरळ येथे महामार्गाचे काम करणाऱ्या कंपनीच्या डंपरची आणि दुचाकीची धडक बसून अपघात झाला. या अपघातात डंपर दुचाकी आणि दुचाकी स्वाराला चिरडून गेल्याने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी डंपरखाली अडकली. हा अपघात दुपारी साडेतीनच्या सुमारास घडला. या अपघातात मृत्युमुखी पडलेला तरुण नाशिक येथील रहिवासी असून तो मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करत असून खेडमधून चिपळूणच्या दिशेने जाताना हा अपघात झाल्याचं दिसतंय. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास महामार्गावर गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव कंटेनरनं दोन महिलांना धडक दिल्याने अपघात झाला. भोस्ते घाट उतरताना भरधाव वेगात येणाऱ्या कंटेनर चालकाचं आपल्या ताब्यातील कंटेनरवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. यावेळी चिपळूणच्या दिशेने जाणाऱ्या स्टॉपवर उभ्या असलेल्या दोन महिलांना या कंटेनरनं धडक दिल्याने त्या किरकोळ स्वरूपात जखमी झाल्या. खेड तालुक्यातील मुर्डे गावात शंभर वर्षापेक्षा जास्त काळ चालू असलेली भक्तिमय परंपरा भाविकांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळाली. मुर्डे ग्राम देवस्थानचा श्री वरदायिनी देवी आणि तिसे ग्राम देवस्थानची श्री काळकाई देवी या दोन बहिणी असल्याची आख्यायिका आहे. खेड तालुक्यातील आंबवे गावी तीन वर्षातून एकदा त्रैवार्षिक यात्रा संपन्न होते. पंचक्रोशीतील चिचघर, चाकाळे, मुर्डे, तिसे, आंबये, जामगे, शिवतर या सात गावातील पालख्या एकत्र येत यात्रा उत्सव साजरा होतो. हा यात्रा उत्सव साजरा होत असताना मुर्डे गावची रामवरदायिनी देवीची पालखी आणि तिसे गावची काळकाई देवीची पालखी नारंगी नदी शेजारी परटवणे या ठिकाणी मुर्डे हद्दीत येऊन या दोन्ही बहिणींची तीन वर्षांनी भेट होते. यावेळी एकमेकींची ओटी भरली जाते. तिसे आणि मुर्डे गावचे ग्रामस्थ मनोभावे सेवा करत पालखी नाचवताना यावेळी बघायला मिळतात. मुंबई ग्रामस्थ, माहेरवाशिणी, आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. भेट झाल्यानंतर भाविक मनोभावे दर्शन घेतात आणि दोन्ही बहिणी रात्री आंबवे यात्रेकरता रवाना होतात. रायगड जिल्ह्यातील कालिंजे खाडीत काही मच्छीमार बांधवांना दुर्मिळ प्रजातीच्या समुद्र घोड्याचे काही जीव आपल्या जाळ्यात सापडले आहेत. त्यामुळे जैवविविधता पूर्ण संपन्न असलेल्या या खाडीत आता जैविक घटक परिपूर्ण असल्याचं बोललं जात आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.